राज्याची आध्यात्मिक राजधानी समजल्या जाणाऱ्या पंढरपूरमध्ये वर्षाकाठी चार मोठ्या यात्रा भरत असतात आणि प्रत्येक महिन्याच्या एकादशीला सुद्धा पंढरपूरमध्ये लाखो भाविकांची गर्दी असते... भाविकांची हीच संख्या लक्षात घेऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूरला कॉरिडॉर करण्याचा निर्णय घेतलेला आहे... श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये तब्बल पाचशे मीटर लांबीचा आणि शंभर मीटर रुंदीचा प्रस्तावित कॉरिडॉर करण्याचा प्रशासनाकडून घाट घातला जातोय... सध्या मंदिर परिसरातील रस्ते हे चाळीस ते पन्नास फुटांचे असून या रस्त्यांवर देखील सध्या अतिक्रमण वाढल्याचं पाहायला मिळतंय... रस्त्यावर बसून प्रासादिक विक्री तसेच इतर व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांनी सध्या महाद्वार घाट ते नामदेव पायरीपर्यंतचा परिसर हा व्यापून टाकलेला आहे... आज पंढरपूरमध्ये निर्जरा एकादशी निमित्त लाखो भाविक दाखल झाले असून महाद्वार घाट ते महाद्वार चौक परिसरामध्ये रस्त्यावर बसून व्यापाऱ्यांनी मोठं अतिक्रमण केल्याचं पाहायला मिळतंय... याच अतिक्रमणामुळे भाविकांना रहदारी करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. मात्र यात्रा काळामध्ये स्थानिक दुकानदारांवर पंढरपूर नगर परिषदेच्या अतिक्रमण पथकाकडून सक्तीने कारवाई करण्यात येत असते... मात्र अशा या रस्त्यावर बसून संपूर्ण रस्ताच बंद करणाऱ्या अतिक्रमण धारकांवर मात्र कोणतीही कारवाई प्रशासनाकडून करण्यात येत नाही... राजकीय वरदहस्तामुळे असं रस्त्यावर बसून व्यापाराच्या नावाखाली संपूर्ण रस्ताच बंद करणाऱ्यांवर मात्र कारवाई करण्यात येत नसल्याची चर्चा सध्या स्थानिक नागरिक तसेच भाविकांमध्ये सुरू आहे... कारण नगरपालिकेच्या सत्ताधारी गटाची अनेक नेते मंडळी या अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांची बाजू घेत असल्यामुळे अतिक्रमण पथक देखील यांच्यावर कारवाई करण्यास धजत नाही... त्यामुळे मग असा प्रश्न पडतो की एकीकडे पंढरपूर शहरामध्ये अकराळ विक्राळ असा कॉरिडॉर निर्माण करून रस्त्यावर बसून अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांची प्रशासनाकडून सोय करण्यात येणार आहे का, असाच प्रश्न सध्या मंदिर परिसरातील नागरिक विचारताना दिसत आहेत.